हा सर्व परिसर भकास झालेला आहे. आमचे हे घड्याळाचेच उमेदवार आले पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आम्हा चारही उमेदवारांवरती खरं विश्वास टाकलेला आहे. अजितदादांना माहिती होतं हे काम करणारी व्यक्ती आहेत आणि मी तर गेले 10 वर्ष मला कामाचा अनुभव असल्यामुळे सोमनाथ नगर असेल, विमाननगर असेल, दत्तप्रसाद या सर्व सोसायट्या ह्या पूर्वीच माझ्याकडे होत्या. परंतु हा गुरुद्वारा हाही भाग 2017मध्ये आला होता, पण त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार पराभूत झाले होते. त्यामुळं या ठिकाणी कुठलाही विकास ह्या गुरुद्वारा असेल, लोहगाव असेल, अजून अन्य वाघोली असेल, या ठिकाणी अजिबात विकास झालेला नाही. हा सर्व परिसर भकास झालेला आहे. त्यामुळे आता नागरिक स्वतःहून अतिशय आमच्या महिला भगिनी असेल, आमचे बंधू असतील, स्वतःहून या प्रचारामध्ये स्वतःहून उतरलेले आहेत आणि घराघरामध्ये आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद आमच्या महिला भगिनी देतात आहे की नाही आमचे हे घड्याळाचेच उमेदवार आले पाहिजे, ही त्यांची इच्छा आहे आणि त्यांच्या इच्छेप्रमाणेच आमचा विजय हा नक्की आहे.
लोहगावमध्ये पहिल्यांदाच निवडणूक होतीये महानगरपालिकेची, त्यामुळे खरंच लोहगावकरांचा उत्साह बघताना आम्हालाही उमेदवारांना खूप मोठा उत्साह येतोय. खरंच अतिशय म्हणजे नागरिकांचं आमच्यावरती प्रेम असल्यामुळे सगळेजण या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये सामील होत आहेत.
वर्षांनी 8 वर्षांनी इलेक्शन होते आणि पब्लिक सगळे लोहगावकरांबरोबर आहे. कळमकरताईंचे त्या ठिकाणी 100% काम आहे. तिथं सुद्धा घराघरामध्ये कळमकर ताई कामाच्या मार्फत पोचलेले आहेत आणि इथं जे स्थानिक पूर्वीचे नगरसेवक होते.
प्रचंड उत्साहाने नागरिक बाहेर पडलेले आहेत आणि नागरिकांना आज लोहगावमधून पहिल्यांदा कोणीतरी नगरसेवक होतोय याची खूप मोठी उत्सुकता आहे. त्यामुळे लोहगावातील आम्ही तिन्ही उमेदवार आणि कळमकरताई सोमनाथ नगर, विमाननगर भागातनं पूर्वीपासूनच काम करतायत. त्यामुळे अनुभवी असणाऱ्या कळमकरताई आणि आम्ही लोहगावातून असणारे स्थानिक, त्यामुळे नागरिक स्वतःहून बाहेर पडतात, प्रचंड उत्साह आहे.